नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपले डेली रुटीनचे व्हिडिओ असतात, तर आता म्हटलं असा विचार केला होता की फराळ बनवायचा आहे, तर डेली रुटीनमध्ये न दाखवता एक एक असं सेपरेट, म्हणजे जसं जमेल तसं. तर आज सुरुवातीला मला अगोदर चकल्या बनवायच्या आहेत, तर फराळाला सुरुवात जी आहे ती करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये चकल्यांची रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि हो, अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा वाटला तर. तर आज आता भाजणीची चकली जी आहे ना ती मी इथे बनवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे चकली बनवण्यासाठी मी अगोदर 2 वाटी राशनचा तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी इथं चणा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मुंगाची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. हे मी 2-3 दिवस अगोदर करून ठेवलेलं होतं, म्हणजे आपल्याला चकली बनवायची असेल त्याच्या आधी. तर स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा डाळ आणि तांदूळ जे आहेत ना धुवून घेतले आणि नितरवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. सगळं पाणी त्याच्यातलं नितरून झाल्यानंतर मग अशा पद्धतीने थोडंफार ऊन येतं ना बाल्कनीमध्ये, तर तिथे मी वाळवायला टाकून दिलेलं होतं किंवा फॅनखाली जरी ठेवलं ना तरी पण चालेल. आणि नाही जरी फॅनखाली ठेवलं तरी कॉटनच्या कपड्यावरती असं रात्रभर आपण पसरवून ठेवलं ना तरी पण व्यवस्थित अशा डाळी ज्या आहेत ना सुकून जातात. आणि थोडंफार ऊन येतं म्हणून इकडे बाल्कनीमध्येच ठेवून दिलेलं होतं सुकण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित असं संध्याकाळपर्यंत डाळी किंवा तांदूळ जे आहेत त्या सुकून जातील. तर कोणी कोणी तांदूळ किंवा डाळ जे आहेत ना धुवून न घेता कापडाने पुसून घेतात, पण व्यवस्थित जर आपण धुवून घेतलं ना त्याच्यामुळे धुतल्याने धान्य जे आहे ना जरा हलकं होऊन जातं, त्यामुळे चकली छान खुसखुशीत होते. तर सुकून झाल्यानंतर मग मी संध्याकाळी भाजून घेतलेली होती ही भाजणी जी आहे ती हलकी हलकीशी भाजून घ्यायची, जास्त काळपट न करता थोडंफार भाजून घेतलेलं होतं. आणि सगळं भाजून झाल्यानंतर मग त्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी एक वाटी पोहे जे आहेत ना ते घेतलेले होते. तर ज्या वाटीने मी डाळ घेतलेली होती त्याच वाटीने इथे एक वाटी पोहे घेतलेले होते. तर पोहे पण छान व्यवस्थित असं मध्यम गॅस करून सगळी भाजणी जी होती ना ती इथं भाजून घेतलेली होती. आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला होता. साबुदाणा कमी घेतलेला होता मी, म्हणजे उडदाची डाळ पण अर्धी वाटी घेतलेली होती आणि साबुदाणाही अर्धी वाटी घेतलेला होता. तर साबुदाणा पण चांगला भाजून घेतला. सगळी भाजणी इथे भाजून माझी तयार झालेली होती आणि व्यवस्थित अशी पसरवून दिली सगळी भाजणी आणि थंड करून घेतलेली होती. व्यवस्थित फॅनखाली थंड करायला ठेवून दिलेली होती किंवा अशीही ठेवली तरी पण चालते. छान व्यवस्थित थंड झाल्यानंतर मग आपल्याला गिरणीतून हे सगळं दळून आणायचं आहे. कोणी कोणी धने किंवा जिरं जे आहे ना तेही भाजून घालतात, पण माझ्याकडे जिऱ्याची पूड आहे आणि धना पावडरही मी तशी चकली बनवताना घालणार होती, म्हणून मी अगोदर काही घातलेली नव्हती. आता जे आहे मेन फराळाला सुरुवात जी आहे ती झालेली होती. म्हटलं फराळाला सुरुवात करायच्या आधी आपली अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे ती आपण करून घ्यायची, म्हणून आता पहिला फराळ जो होता तो चकलीचाच केलेला होता. गोडाचंच करायचं होतं काहीतरी, पण मग आता चकलीचं सगळं रेडी होतं, म्हटलं जाऊ द्या असू द्या, चकलीचं पासून सुरुवात जी आहे ती आपण करूया. तर मग त्यासाठी इथे अगोदर पाणी घेत आहे मी कढईमध्ये. 5 ग्लास मी इथे पाणी घेतलेलं होतं. पाण्याला छान उकळी येईपर्यंत साहित्य रेडी करून ठेवते. 2 चमचे धना पावडर, 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 1.5 चमचा ओवा घेतलेला आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा जिरेपूड घेतलेले आहे. सगळं साहित्य व्यवस्थित असं रेडी करून ठेवलेलं आहे. आता एका साईडला पाण्याला उकळी जी आहे ना ती आलेली होती. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घालत आहे आता मोहनासाठी याच्यामध्ये. त्यानंतर मग जे मसाले काढून ठेवलेले होते ते इथे आता याच्यामध्ये घालायचे आहेत. कोणी कोणी नुसतं गरम पाणी काढून जे आपण भाजणी तयार केलेली आहे ना त्याच्यामध्येही मसाले घातले तरी पण चालतात, किंवा अशा पद्धतीने पाण्याला उकळी आल्यानंतर आपण मसाले घातले तरीही चालतात. तर पाण्याला उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये सगळे जे काही मसाले होते, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, ओवा, तीळ आणि मीठ, सगळं काही व्यवस्थित असं टाकून दिलेलं आहे. छान पाण्याला उकळी आली की मग याच्यामध्ये आपण जे भाजणी दळून आणलेली होती ती आता याच्यामध्ये घालत आहे, किंवा भाजणी परातीमध्ये काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी आता सगळं पीठ आता एका परातीमध्ये काढून घेतलेलं होतं, कारण कढईमध्ये व्यवस्थित असं मळता येणार नाही म्हणून संपूर्ण मी आता या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. थोडं गरम होतं, मग हलकं हलकं चमच्याने वगैरे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग याच्यावरती झाकण ठेवून ना 15 ते 20 मिनटं असंच झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवून दिलेलं होतं हे पीठ. आणि 15 ते 20 मिनिटानंतर मग छान मुरून पण झालेलं होतं आणि थोडंफार नॉर्मल थंड होऊन जातं. आणि मग त्याचं पीठ जे आहे ना आपल्या याच्यासाठी चकली करण्यासाठी ते आता मळून घेत आहे. थोडंसं घट्टसरच मळणार आहे आणि थोडं जर आपल्याला वाटत असेल की आता याच्यामध्ये पाण्याची गरज आहे तर मग थोडंफार गरम पाणी ठेवून आपण हाताला लावून थोडंफार त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर माझं 5 ग्लास पाण्यामध्ये बरोबर कंप्लीट झालेलं होतं. थोडं घट्टसरच ठेवलेलं होतं मी. आणि छान असं आता आपली जी कणिक आहे ती चकल्या बनवण्यासाठी इथं रेडी झालेली होती. तर हिंगही घालतात याच्यामध्ये, पण मी दाखवायचं विसरली तुम्हाला की चकली करताना ज्यावेळेस आपण मसाले टाकतो ना त्यावेळेस थोडंसं हिंगाचं पाणी जे आहे ना ते करून थोडंफार घातलं ना तरीही चकली खूप छान म्हणजे सुगंधही येतो चकलीचा खूप छान. आणि आता कणिक जी आहे ती मळून झालेली आहे. आता एक गोळा व्यवस्थित असा हाताने मी चांगला मळून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आता आपला जो सोरा आहे किंवा साचा, आम्ही साचा म्हणतो याला, बाकीचे सोरा म्हणतात, म्हणजे इकडच्या साईडचे जे लोक आहेत ते. तर सोऱ्यामध्ये बसेल तेवढ्या प्रमाणामध्ये व्यवस्थित असं मी जेवढं पीठ मावेल तेवढं घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता चकली जी आहे ना ती आपली पाडून घेणार आहे. तर जर व्यवस्थित अशी उकळी वगैरे आपण छान घेतली ना तर मग चकली कुठेच मध्ये तुटत वगैरे नाही किंवा एकसारखी चकली जी आहे ना ती आपली बनत असते. तर बघा आता दोघं साईडचे टोकं जे आहेत ना ते अशा पद्धतीने बंद करून घेणार आहे. म्हणजे व्यवस्थित असे बंद जर करून घेतले ना तर ज्या वेळेस आपण चकली तळतो ना तर त्या टायमिंगला मग चकली जिथं मोकळी असेल ना बाजू तर तिथे मग ती तेलामध्ये टाकल्यानंतर मग परत जास्त हे होऊन जाते, तुटते मग मध्येच चकली. त्याच्यामुळे अशा पद्धतीने दोघं साईडला कोणं जे आहेत ना ती दाबून घेतलेली होती मग. आणि 4 ते 5 फेर येतील, 4 फेर घेतलेले आहेत मी इथे. तर 4 फेर येतील एवढी चकली जी आहे ती बनवलेली होती, कारण 5 फेर घेतल्यानंतर खूप जास्त मोठी होऊन जाते चकली, म्हणून मग 4-4 फेर जे आहेत ते मी चकलीचे इथं फिरवलेले आहेत. तर छान चकल्या ज्या होत्या त्या पडलेल्या होत्या, कुठेच मध्ये तुटत वगैरे नाही होत्या, अगदी व्यवस्थित असं प्रमाण जे होतं ना ते झालेलं होतं चकलीचं. तर प्रमाण वगैरे जर व्यवस्थित असलं, मीठ म्हणा सगळं, तर मग चकलीमध्ये तुटायची शक्यता कमी असते. आता मी इथं थोडंसं टाकून बघितलं तेलामध्ये कणिक आणि वरती आली म्हटल्यावर समजावं की छान तेल जे होतं ते तापलेलं होतं. आणि मध्यम गॅसवर मी चकल्या ज्या आहेत ना त्या इथे तळून घेणार आहे, कारण फुल गॅस केला म्हणजे चकली जी आहे ना आपली ती बाहेरच्या साईडने तळली जाते आणि आतमध्ये मग कच्ची राहते. तर त्याच्यामुळे तळताना गॅस हा मीडियम गॅस करूनच चकली आपल्याला तळून घ्यायची असते. फुल गॅसवरती चकली नंतर मग ती मऊ पडून जाते आतमध्ये कच्ची राहिल्यामुळे. तर कमी गॅसवर जर भाजल्या किंवा मीडियम गॅस ठेवून जर चकली आपण तळून घेतली तर मग ती छान व्यवस्थित एकसारखी चकली जी आहे ती आपली तळली जाते किंवा खुसखुशीत अशी चकली आपण जी म्हणतो ना ती इथे होते. तर मला एक चकलीचा घाण तळण्यासाठी 5 मिनटं तरी लागले असतील. तर 5 मिनटं बरोबर कमी गॅसवरती मी ह्या चकल्या ज्या होत्या त्या तळून घेतलेल्या होत्या. कुठेच मध्ये तुटलेली वगैरे नव्हती किंवा काहीच नाही. खूप छान अशा चकल्या ज्या होत्या ना त्या बनलेल्या होत्या, तळून झालेल्या होत्या म्हणजे इथे. तर चकलीला रंग बघा किती छान आणि सुरेख आलेला आहे तर आणि काटे बघा किती छान काटेरी चकली जी आहे ना ती आपली इथे तयार झालेली आहे. खूप मस्त झालेल्या होत्या. अगदी काटेरी चकली जी होती ती इथे तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सेम बाकीचं जे चकल्या होत्या ना त्याही मी इथे संपूर्ण तळून घेतलेल्या होत्या. चकली तळताना कमीच गॅस ठेवायचा, फास्ट गॅसवर चकली तळायचीच नाही. फास्ट गॅस केला म्हटल्यावर आपली चकली जी आहे ना ती पूर्णपणे बिघडून जाते. आणि तुम्हाला माहीतच आहे चकल्या करायचं म्हटलं म्हणजे एक दिवस जातोच, त्याच्यामध्ये 4 ते 5 तास आपले असेच निघून जातात. जास्त प्रमाण असलं तर संपूर्ण भाजेपर्यंत अगदी होऊनच जातो उशीर. तर अशा पद्धतीने मस्त छान अशा खुसखुशीत चकल्या ज्या होत्या काटेदार माझ्या इथे बनवून झालेल्या होत्या. आणि रंगही तुम्ही बघू शकतात की किती छान आलेला आहे. तर अगदी एकसारख्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर खरंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुढे दाखवते तुम्हाला की चकली किती छान पद्धतीने खुसखुशीत झालेली आहे. तर अगदी सहज हाताने तुटत आहे, अगदी कडक नाही, नरम नाही, एकसारखी चकल्या ज्या आहेत ना ते इथे तयार झालेल्या आहेत. बघू शकतात तुम्ही किती खुसखुशीत आणि छान चकली तयार झालेली आहे. तर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.